Hello friends, good morning. सकाळचे वाजलेत दहा आणि शिवराजचं आवरलं आहे सगळं, आंघोळ वगैरे सगळं झाली आहे, स्कूलची तयारी झाली आहे. थंडी खूप वाजती आहे आणि शिवराजनी बघा पूजा झाली ना देवाची, आज उत्पत्ती एकादशी आहे, पूजा झाली आहे देवाची, तर गंध लावला हातावर, गंध कालवून गंध लावला आणि गंध सगळे हात खराब करून घेतले गंधामुळे, हे बघा. आणि आता त्यांनी त्याच्या हातानेच गंध लावला होता, पण नंतर मोठा झाला बोलला स्कूलला नाही चालणार असा, परत पुसून टाकला त्यांनी गंध. आणि थंडीमुळे बघा इथे तोंड उकललंय, तर कसं तोंड झालंय शिवराजचं. आणि शिवराज आज चहा ना बिस्किट वगैरे काही नाही आहे, त्याला नाश्त्याला मोड आलेली मटकी, स्प्राऊट हळद मिठामध्ये फ्राय केलेले खूप आवडतात, ते खाणार आहे तो. आणि आत्ता त्याला चहा वगैरे काही नाही, आज देणार आहे त्याला. काय देणार आहे? काय?
हळद वावाचं दूध.
हळद ओव्याचं दूध, कारण शिवराजला कफ आहे, थोडीशी सर्दी पण झाली आहे. तर बघू शकता त्याच्या जवळच बसून त्याला हळद ओव्याचं दूध बनवलंय. तुम्हाला मागच्या वे व्हिडिओमध्ये दाखवलं होतं दूध कसं बनवते ते. आणि माझ्या हातानेच तो काय करतो, मी जर इथून बाजूला गेले तर तो एका सेकंदात खिडकीमधनं दूध फेकून देणार खाली. दूध पित नाही हळद ओव्याचं तर, बरोबर आहे ना? त्या <laughs> त्यामुळे त्याला दूध मी पाजणार आहे आता हळदीचं. चला लवकर लवकर प्यायचं, गरम गरम छान लागतं ना, धरपटकन पी. काय असतं मुलांना थंडीचं हे दूध नक्की द्या, इम्युनिटी पॉवरसाठी छान आहे, सर्दीसाठी छान आहे. आणि सर्दी खोकला होणार जरी असेल तरी यांनी होणार नाही, इम्युनिटी पॉवरसाठी खूप छान आहे. तर सध्या मी त्याला चहा बंद करून टाकला आहे, आता त्याला हळद ओव्याचं दूधच पाजतीये. मस्त त्याच्यामध्ये जायफळ, ओवा, हळद, लवंग वगैरे आलं टाकून बनवलेलं आहे. थोडीशी साखर टाकली आहे, कारण तो तसा पिणार नाही ना, त्यामुळे थोडंसं गोडव्यासाठी साखर टाकली आहे. आणि त्याची मटकी फ्राय होतीये, मस्त असं स्प्राऊट नाश्त्याला देणार त्याला आणि स्कूलला पाठवणार. कारण आज मला पण आईकडे जायचं आहे, आजीचं श्राद्ध आहे दोन तारखेला, सहा सात दिवसावर श्राद्ध आलं आहे, तर तिथे पण थोडीशी तयारी करायची आहे, कपडे वगैरे साड्या त्याची सगळी तयारी, पाहुण्यांना कपडे द्यायला लागतात ना, तर ती सगळी तयारी करायची आहे. तर मला पण तिकडे जायचं आहे आईकडे, तर त्यामुळे आता शिवला शाळेत पाठवलं साडेदहाला की मग मम्मी बोलली तू इकडेच ये, स्वयंपाकाचं काय टेन्शन घेऊ नको, इथेच जेवणं करा. आणि ह्यांना वगैरे बघू, आज जमलं तर ते पण चक्कर मारतील एक. त्यामुळे आता घरात काय आज स्वयंपाकाचं नाही आहे, आवरायचं आहे लवकर आणि जायचं आहे. आणि टीनू शेटची एवढी बडबड चालली आहे ना, एवढी बडबड चालली आहे त्याची, बघू शकता तुम्ही, इतका आरडाओरडा चालू आहे सकाळपासनं, डोकं दुखवलंय त्याने अक्षरशः.
अशा पद्धतीने घरं सगळी आवरलेली आहे. शिवराज एकदा शाळेत गेला की मग मी पण जाणार. चलो टाटा, बाय बाय.
बाय.
आणि सुरू झालाय शिवचा नाश्ता. तर तुम्ही बघू शकता, फक्त तेल, हळद, मीठ, हिंग, कोथिंबीर, थोडीशी मिरची टाकली आहे चवीसाठी. अशा प्रकारे शिवचा मस्त स्प्राऊट नाश्ता चाललाय. ए कोथिंबीर काढू नको, नीट खा. सगळी कोथिंबीर काढतो, कढीपत्ता काढतो, सगळं निवडून काढतो. तर ठीक आहे कढीपत्ता ठीक आहे काढला तर, पण कोथिंबीर कशाला काढायला पाहिजे. तर अशा पद्धतीने त्याला त्याच्याबरोबर पोळी वगैरे काही दिली नाही, मस्त प्लेट भरून अशी त्याला मिठाची मटकी मोडाची बनवून दिली आहे आणि नाश्ता करतोय. मग आता त्याला एक वाजता डब्बा दादा नेऊन देतो मग शाळेमध्ये गरम गरम काहीतरी. काय देऊ डब्याला आज? मटकीच पाहिजे. तर अशा प्रकारे शिवचा छान छान असा नाश्ता चालू आहे. नाश्ता झाला की शिव निघणार शाळेमध्ये.